तिकडे लातूर जिल्ह्यामध्ये आज Santosh Deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा करावी या मागणीसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी आणि खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, तसंच वाल्मिक कराड याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करावा आणि हे प्रकरण दुसऱ्या जिल्ह्यातील कोर्टात चालवावं. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा आणि परभणी घटनेतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या खुनातील दोषींना कठोर शिक्षा करावी अशा मागण्यांसाठी आज लातूर जिल्ह्यामध्ये सर्व समाजाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. या सगळ्या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh आणि परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी आणि कठोर शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज लातूरमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर मी महापूर पाटीजवळ आहे, म्हणजे हा लातूर ते बीड जाणारा हा जो रस्ता आहे या रस्त्यावरती महापूर पाटीजवळ जे आहेत सर्व पक्षांकडून जे आहे तो आज आंदोलन करण्यात येत आहे. याचबरोबर एकंदरीत पाहिलं तर बीडमध्ये जे आहे Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी हे जे आहे आज आंदोलन करण्यात येत आहे. त्याचबरोबर Santosh Deshmukh प्रकरणातला जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक मध्ये चालवावा अशी ही मागणी यावेळी करण्यात येते. त्याचबरोबर देशमुख कुटुंबियाचं पुनर्वसन करण्यात यावं आणि सॉरी धनंजय मुंडे यांचा जो आहे तो राजीनामा घ्यावा या मागणीसाठी जे आहे आज सर्व पक्षांकडून जो आहे तो रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यात येते. त्याचबरोबर परभणी घटनेच्या निषेधार्थ सुद्धा हे आंदोलन करण्यात येत आहे. परभणी घटनेमधील सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा करावी आणि त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियाचं पुनर्वसन करावं या मागणीसाठी जे आहे आजचं हे चक्काजाम आंदोलन करण्यात येते. काय सांगाल, आज आंदोलन करताय तुम्ही?
या आंदोलनात आता रेणापूर तालुक्यातील सर्वधर्मीय मराठा समाजाच्या वतीनं हा आज रेणापूर महापूर पाटीवर चक्काजाम आयोजित केलेला आहे. हे रेणापूर तालुक्याचं दुसरं आंदोलन आहे. आता आपल्या मार्फत सरकारला विनंती करतो की आम्हाला तिसरं याच्यापेक्षा गंभीर आंदोलन करायला सरकारनं भाग पाडू नये. संतोष अण्णा देशमुख यांच्या परिवाराला लवकरात लवकर न्याय मिळावा, संतोष अण्णा देशमुख यांच्या परिवाराला संरक्षण मिळावं आणि या प्रकरणातला जो कोणी मास्टर माइंड आहे, जे वाल्मिक कराड, त्या वाल्मिक कराडवर तीनशे दोन गुन्हा लवकरात लवकर दाखल करावा आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा.
पाहिलं तर लातूरमध्ये आजचं जे आहे चक्काजाम आंदोलन सुरू आहे. Santosh Deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा या मागणीसाठी हे आज आंदोलन करता करण्यात येत आहे. Sunil Kamble, N D T V Marathi, Latur.
आता या ठिकाणी आपण.